maharashtra विधानसभा निवडणूक ही निवडणुका चोरण्याचं उत्तम उदाहरण आहे, असा एक गंभीर आरोप लोकसभेचे विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी केलाय. महाराष्ट्रामधली निवडणूक लोकशाहीच्या पायमल्लीची ब्लूप्रिंट असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलं. rahul gandhi यांनी निवडणूक चोरल्याचे 5 टप्पेच सांगितलेत. निवडणूक आयुक्त नेमत असताना आयोग ताब्यात घेतला, मग खोटे मतदार घुसवले आणि त्यानंतर मतदानाची टक्केवारी फुगवली. भाजप जिंकण्याची गरज असलेल्या जागी बोगस मतदान केलं असं सुद्धा राहुल गांधींचं म्हणणं आहे. पाचवा टप्पा म्हणजे पुरावे लपवून ठेवले असं वक्तव्य सुद्धा राहुल गांधींनी केलंय. तर आपल्या ट्विटमध्ये rahul gandhi काय म्हणतात आपण जाणून घेऊयात. निवडणुका कशा चोराव्यात याचं maharashtra विधानसभा निवडणुका हे उत्तम उदाहरण आहे. लोकशाहीची पायमल्ली कशी होते याचं उदाहरण म्हणजे 2024च्या maharashtra विधानसभा निवडणुका. स्टेप 1, पहिला टप्पा, निवडणूक आयुक्तांच्या निवडीचा अधिकार असलेल्या पॅनलशी छेडछाड. स्टेप 2, मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती बनावट मतदार घुसवले. स्टेप 3, मतदानाची टक्केवारी फुगवून सांगा. चौथा टप्पा, भाजपला विजय आवश्यक असलेल्या ठिकाणी सर्वाधिक बोगस मतदान झालं. आणि पाचवा टप्पा म्हणजे सगळे पुरावे लपवण्यात आले असा एक घणाघात rahul gandhi यांनी केलेला आहे. भाजप maharashtra जिंकण्यासाठी आटापिटा का करत होतं हे समजून घेणं कठीण आहे असंही rahul gandhi म्हणतात. पण लोकशाहीची पायमल्ली करून निवडणूक जिंकणं हे मॅच फिक्सिंग सारखंच उदाहरण. फसवणूक करणारे जिंकू शकतात, पण यामुळे संस्थांना बाधा पोहोचते आणि सामाजिक स्वास्थ्य बिघडतं. याविषयी बोलत आमचे प्रतिनिधी सोमेश कोलगे आपल्या सोबत आहेत. सोमेश, आतापर्यंत आपण बघितलं ईव्हीएम वरती सातत्याने बोट ठेवलं जात होतं किंवा ईव्हीएम मध्ये फेरफार केल्याचे आरोप होत होते, मात्र आता rahul gandhi यांनी हे 5 टप्पेच सांगून टाकलेले आहेत.
नक्कीच राहुल गांधींनी ज्या पद्धतीने आरोप केलेत maharashtra निवडणुकांच्या अनुषंगाने, त्यावरून हे स्पष्ट होते की त्यांनी आता थेट ईव्हीएमचं नाव घेतलेलं नसलं तरी सुद्धा त्यांनी एकंदरीत भारतीय जनता पक्षाने संपूर्ण निवडणूक यंत्रणा वेठीस धरली आणि ती ताब्यात घेतली असं कुठेतरी सुचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच्यामुळे त्यांनी म्हटलंय की भाजपला महाराष्ट्रामध्ये ते खूप डेस्परेट होते आणि त्यांना सत्ता मिळवायची होती आणि म्हणून त्यांनी अशा प्रकारे मॅच फिक्सिंग केली आहे. आणि आता भविष्यातल्या बिहार निवडणुकांपूर्वी ते अशा प्रकारचा स्टेज सेट करण्याचा प्रयत्न करतात. परंतु अशा प्रकारच्या प्रचाराचा परिणाम हा नेमका मतदारांच्या मानसिकतेवर.
सोमेश, अगदी काही क्षणांसाठी तुम्हाला थांबवते. आपल्यासोबत भाजपचे ram kadam आहेत नेते.
कदमजी, आपण एक राहुल गांधींचा हा एक आरोप बघतोय. त्यांनी 5 टप्पेच सांगून टाकलेले आहेत आणि त्यांनी असं म्हटलंय की महाराष्ट्र विधानसभा निवडणूक ही निवडणुका चोरण्याचं उत्तम उदाहरण आहे असं म्हणत त्यांनी भाजपवरती सुद्धा टीका केली आहे.
आपण जर राहुल गांधी यांची मागची अनेक कालखंडातली जर आपण वक्तव्य ऐकली, निवडणूक जिंकल्यानंतर आणि निवडणूक हरल्यानंतर, तर आपल्याला त्याच्यामध्ये एक साम्य आपल्याला जाणवेल की जेव्हा ते निवडणूक हारतात तेव्हा ते ईव्हीएमला किंवा अन्य गोष्टींना दोष देतात, पण ज्यावेळेस ते निवडणूक जिंकतात त्यावेळेस मात्र ईव्हीएम मशीन चांगली होती, निवडणूक आयोग चांगला होता, बाकी विरोधी पक्षांनी कोणी काही केलं नव्हतं, अशा प्रकारची त्यांची भूमिका असते. असं कसं बोलून चालेल? तर तुम्ही लोकसभेला जिंकलात तेव्हा सगळं चांगलं होतं. विधानसभेला महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींनी, लाडक्या भावांनी तुम्हाला माती धूळ चारली, ते स्वीकारणार नाही तुम्ही. म्हणजे तुम्हाला निवडणुकीमध्ये पराभव आणि विजय हे सुनिश्चित आहे, एक जिंकला तर दुसऱ्याचा पराभव होणार आहे, पण पराभव झाल्याच्या नंतर त्यांना सहनच करायचं नाही आणि वाटेल तसे पोरखेळ केल्यासारखे आरोप करायचे, बेछूट आरोप करायचे, ज्याच्यामध्ये कुठलाही पुरावा नाही, त्याला काय अर्थ आहे? तर त्याच्यामुळे राहुल गांधींची ही वारंवार जी वक्तव्य आहे, ही वक्तव्य एक गोष्ट सिद्ध करतात की अजूनही त्यांना राजकीय परिपक्वता आलेली नाही. त्यांच्या नेतृत्वात जेवढ्या निवडणुका झाल्या, आपण पहा, जेवढ्या निवडणुका झाल्या देशभरात जवळपास 90 पेक्षा अधिक टक्के ठिकाणी पराभव झाला त्यांचा. तर त्याच्यामुळे आता त्यांना त्यांचेच नेते स्वीकारत नाही. अनेक काँग्रेसचे दिग्गज नेते सोडून भाजपमध्ये किंवा अन्य पक्षांमध्ये गेले, तर स्वतःचा पराभव मान्य करायला मोठेपण लागतं. पण दुर्दैवानं congress पक्षात आणि राहुल गांधींकडे ते नाही.
ठीक आहे कदमजी, मात्र आणखी आरोप आहेत ती म्हणजे थेट निवडणूक आयुक्त नेमत असताना आयोग ताब्यात घेतला असाही एक गंभीर आरोप त्यांनी केलाय. अगदी थोडक्यात तुमची प्रतिक्रिया यावरती.
तर मुळामध्ये बघा आपण की लोकांना कुठेतरी भ्रमात टाकायचं, म्हणजे यांची हाताच्या बोटावर सुद्धा मोजता येणार नाही एवढे आमदार त्यांचे महाराष्ट्रात निवडून आले. ही वस्तुस्थिती स्वीकारण्याच्या पलीकडे जाऊन लोकांच्या मनामध्ये गैरसमज कसा पसरवता येईल हा प्रयत्न करतायत ते. आणि जर निवडणूक आयोग ताब्यात कुणाला घ्यायचा असता तर मग लोकसभेला काय केलं होतं?
ठीक आहे.
त्यावेळेस काय केलं होतं? त्यावेळेस मला महाराष्ट्रात चांगल्या जागा मिळाल्या, त्यावेळेस निवडणूक आयोग तोच होता ना, का बदलला होता? म्हणजे ते लहान मुलांसारखं असतं ना की आपण जेव्हा परीक्षेमध्ये नापास होतो तेव्हा म्हणायचं पेपरच बरोबर नव्हता, प्रश्न वेगळे आले होते, पुस्तकातले नव्हते, असे जे जसे आपण बालिश कारणं देतो, अशी दुर्दैवानं बालिश कारणं आणि सबबी काँग्रेसच्या नेत्यांकडून दुर्दैवानं येतात.
ठीक आहे. ठीक आहे कदमजी, धन्यवाद तुम्ही बोललात यासाठी आणि तुमची प्रतिक्रिया दिलीत यासाठी.
भाजपचे नेते atul bhatkhalkar आपल्यासोबत आहेत. अतुलजी, आपण बघतोय rahul gandhi यांचा हा आरोप, भाजपवरती वेगवेगळे आरोप करत असताना सुद्धा निवडणूक आयोगावरती सुद्धा त्यांनी आरोप केलेले आहेत आणि भाजप जिंकण्याची ज्या ज्या ठिकाणी गरज होती त्या सगळ्या ठिकाणी बोगस मतदान झालं असाही त्यांचा आरोप आहे.
rahul gandhi हे भ्रमिष्ट झालेले आहेत आणि ऑपरेशन सिंदूर नंतर किती विमानं पडली, किती विमानं पडली असं सातत्याने विचारून ते भारताचे नव्हे तर पाकिस्तानचे प्रवक्ते आहेत हेच त्यांनी सिद्ध केलंय.
हम्म
निवडणूक आयोगासारख्या घटनात्मक निपक्षपाती संस्थांवर इतके खोटे आरोप ते वारंवार करतायत, जेव्हा निवडणूक आयोगाने याचं स्पष्टीकरण त्याच वेळेला दिलं होतं.
हम्म
आपल्या सारख्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा जनतेने हे पाहिलंय की maharashtra मध्ये 2004, 2009 या दोन्ही निवडणुकीमध्ये लोकसभेपेक्षा विधानसभेला मतदारांची संख्या वाढली होती, 2014लाही वाढली होती आणि मतदानाचं प्रमाण सुद्धा वाढलं होतं.
हम्म
हे 2004ला पण झालं, 2009ला पण झालं, 2014ला पण झालं. या 2004, 2009ला केंद्रात त्यांचं सरकार आलं, राज्यात सुद्धा congress आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार आलं.
हम्म हम्म
मग त्यावेळेला वाढलेली मतदारांची संख्या, वाढलेली मतदारांची टक्केवारी rahul गांधींना गोड वाटली का?
हम्म
मुद्दा हा आहे, आपला पराभव झाला की तो न स्वीकारता या देशातल्या घटनात्मक संस्थांच्या वैधतेविषयी, प्रामाणिकतेपणाविषयी शंका उत्पन्न करायची, हा प्रकार हा अर्बन नक्सली सारखा प्रकार आहे.
हम्म हम्म ठीक आहे,
आणि त्याच्यामुळे rahul गांधींच्या या केवळ बालिश नव्हे तो अकिन टू देशद्रोही अशा या पोस्टचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि त्यांनी हा पराभव पचवावा एवढंच त्यांना मी सांगतो.
बर. हम्म हो हो हो. अतुलजी असे सोबत राहा. आपल्यासोबत काँग्रेसचे atul londhe सुद्धा आहेत. लोंढेजी, आपण बघतोय की rahul gandhi यांनी जे आरोप केलेले आहेत एकूणच म्हणजे निवडणुका चोरण्याचं हे उत्तम उदाहरण आहे असा त्यांचा आरोप आहे आणि भाजपच्या सगळ्याच नेत्यांनी हे आरोप अर्थातच फेटाळून लावलेले आहेत. तुमची पहिली प्रतिक्रिया यावरती?
आता असं आहे की आम्ही जेव्हा कास्ट सेन्सस मागितली तेव्हा आम्ही नक्षल होतो, अर्बन नक्षल होतो. आता मोदींनी कास्ट सेन्सस मान्य केली, आता मोदी पण अर्बन नक्षल झाले.
हम्म
आता हे उद्या हे जे जो काही गडबड घोटाळा केलेला आहे तो पुराव्यानिशी मांडलेला आहे. election commission का CCTV footage देत नाही? 76 लाख मतं कसे वाढलेत? आतापर्यंतच्या 2004 पासून त्या 2024 पर्यंतच्या निवडणुकीचा सगळा आकडा समोर ठेवलेला आहे.
हम्म
फॅमिली प्लॅनिंग आणि हेल्थ डिपार्टमेंट जे आहे केंद्र सरकारचं, त्याच्याप्रमाणे maharashtra मध्ये 18 वर्षाच्या वरच्या लोकांची लोकसंख्या म्हणजे जे मतदार आहे 9 कोटी 54 लाख आहे. मतदार यादीमध्ये 9 कोटी 70 लाख आहेत. आतापर्यंतच्या कोणत्याही निवडणुकीमध्ये लोकसभा टू लोकसभा 5 वर्षात जेवढे मतदार वाढले त्याच्या तुलनेमध्ये 4-5 महिन्यात लोकसभा टू विधानसभा कधीही जास्त वाढलेले नाही. ते बरोबर याच वेळेस कसे वाढले 38 लाख? हे सगळं जे आहे ते पुराव्यानिशी ठेवलेलं आहे. पण election commission नाही फॉर्म नंबर 20 अपलोड करत. जो फॉर्म नंबर 17 मिळतो आपल्याला बूथवर, तो फॉर्म नंबर 20 असतो. आता विधानसभा वाईज करून दिलेला आहे. आणि कुठल्याही प्रकारचं आपण जेव्हा मागतो डेटा, तो देणं काम आहे, तो डेटा पुटअप करणं त्यांचं काम आहे, पारदर्शकता ठेवणं काम आहे, ते करत नाही.
ठीक आहे. हो,
आता चोरी पकडल्या गेलेली आहे, त्याच्यामुळे मग देशद्रोही म्हणा, प्रश्न विचारला की देशद्रोही म्हणा.
नाही, आपण प्रतिक्रिया घेऊयात अतुलजी, आपण प्रतिक्रिया घेऊयात. भातखळकरजी, आपण बघतोय atul londhe यांनी ज्या आकडेवारीच्या संदर्भात किंवा मतदानाची टक्केवारी कशी वाढली या संदर्भात जे वक्तव्य केले त्याविषयी तुमचं काय म्हणणं आहे?
मी सुरुवातीला सांगितलं 2004ला पण वाढली, 2009ला पण वाढली, जेव्हा यांचं विधानसभेत आणि केंद्रामध्ये यांची सरकार निवडून आली. हे नॉर्मल ट्रेंड आहेत आणि त्याच्यामुळे खोटं बोलायचं, रेटून बोलायचं याच्या पलीकडे काही अर्थ नाहीये.
उत्तर द्यायचं,
यांचा दावा आहे की लोकसभेत हे जिंकले maharashtraमध्ये, मग तेव्हा कसं झालं? तेव्हा निवडणूक आयोगाने निवडणुका नव्हत्या घेतल्या का?
ठीक आहे,
आणि त्यामुळे असं खोटं बोलल्याने.
उत्तर द्यायचं मला.
ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद, तुम्ही दोघे सुद्धा बोललात यासाठी आणि तुमची मतं सांगितलीत यासाठी. आपण थेट जाऊयात याच संदर्भात आता supriya sule बोलतात.
10 तारखेला वर्धापन दिन आहे राष्ट्रवादीचा. दोन्ही राष्ट्रवादी वर्धापन दिन साजरा करतायत, तर कसं बघता तुम्ही?
आता कसं काय बघणार, आता कोर्टात केस चालू आहे आणि स्थापना त्या पक्षाची झाली. हा सगळा 26 वर्षाचा प्रवास हा उभ्या maharashtra नाही देशाने पाहिलेला आहे. त्यामुळे वेगळं काही त्याच्यात बोलायची गरज मला तरी आता वाटत नाही.
ताई, मुद्दा असा आहे, पवार कुटुंब एकत्र आहे, उभ्या maharashtraला माहिती आहे, म्हणजे घरगुती संबंध तर आहेत, पण राजकीय दृष्ट्या विभक्त झाले.
पण दोन वर्धापन दिन होतात ते ताई. हा.